नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी आपणास आवाहन करतोय की आपण जी हळद लावता त्या हळदीच्या बेण्याचं सिलेक्शन, त्याची तयारी आपण आतापासून केली पाहिजे. बंधूंनो, वर्षभर आपण हळदीच्या प्लॉटचं निरीक्षण करत असतो आणि तिथे आपल्याला लक्षात येते की आपल्या हळदीवर करपा आलाय, कधी हळदीला फूल आलाय, कधी हळदीवर कंदमाशी आली आहे, कधी हळदीवर कंद सड आहे. ह्या सगळ्या गोष्टीचा विचार जर केला तर असं लक्षात येते की आपण हे असे जे रोगग्रस्त हळदीची झाडं आहेत ती पुढच्या वर्षी आपल्या प्लॉटमध्ये असू नयेत असं जर आपल्याला वाटत असेल तर आपल्याला थोडंसं स्क्रीनिंग करावं लागेल. स्क्रीनिंग करावं लागेल म्हणजे कसं की आपण स्वतः किंवा आपला एखादा माणूस सोबत घेऊन आपल्या स्वतःच्या हळदीच्या प्लॉटला व्हिजिट द्या. तिथे ज्या भागामध्ये आपला हळदीचा प्लॉट चांगला आहे त्या भागातून आपल्याला बेणं घ्यायचं आहे. तर आपण आपल्या शेताचा, जसं आपला हळदीचा प्लॉट असेल 2 एकर, 3 एकर, 4 एकर, त्यातला आधी चांगला भाग सिलेक्ट करा. मग समजा 4 एकरापैकी 1 एकर तुम्ही सिलेक्ट केलं तर त्या 1 एकरात परत तुम्ही आणखी स्क्रीनिंग करायचं आहे. म्हणजे त्या 1 एकरात ज्या काही तुमच्या सऱ्या आहेत त्या सऱ्यामध्ये तुम्हाला फिरायचं आहे आणि जर कुठे हळदीला फूल आलं असेल तर त्या फूल आलेल्या झाडाचं बेणं तुम्ही घेऊ नका, कारण ती अर्ली व्हेरायटी असू शकते किंवा तिथं काही प्रॉब्लेम असू शकतो. एक कारण हळदीला जिथं फूल येते ना तिथे मग हळदीचा कंद पोचण्यासाठी जे काही कार्बोहायड्रेट लागतात ते फुलामध्ये डायव्हर्ट झालेले असतात, तिथं थोडंसं उत्पन्न कमी येते. तर अशी फूल आलेली म्हणजे कमी उत्पन्न देणारी झाडं आपण घ्यायची नाही. परत जो 1 एकर सिलेक्ट केला तुम्ही त्यामध्ये फिरून जिथे करपा आलाय तिथे तुम्ही टॅगिंग करा, मग तिथले कंद सुद्धा तुम्हाला घ्यायचे नाहीत. काही ठिकाणी कंदमाशी लागलेली असते, काही ठिकाणी कंदसड असते, तिथेही तुम्ही निरीक्षण करा, टॅगिंग करा, काही खुणा करा, तिथले सुद्धा कंद तुम्हाला घ्यायचे नाहीत. आता एक उदाहरण दाखल, 4 एकरातलं तुम्ही 1 एकर सिलेक्ट केलं आणि त्या 1 एकरातले परत काही झाडं तुम्ही काही रिजेक्ट केले. आता या एक एकरामधून ज्यावेळी तुम्ही हळद खोदून बाहेर काढता तर ते कंद किंवा ते बेणं ते तुम्हाला वेगळं साठवायचं आहे. ते इतर बेण्यामध्ये ते तुम्हाला मिसळू द्यायचं नाही. आणि पहिली त्या कंदावर किंवा बेण्यावर एक चांगल्या इन्सेक्टिसाइडची फवारणी साठवणीपूर्वी त्यामध्ये तुम्हाला Vasant Biotechचं टार्गेट घेता येईल. इन्सेक्टिसाइडची फवारणी घ्यायची म्हणजे ते बेणं पातळ पसरायचं आणि त्यावर एक इन्सेक्टिसाइडची फवारणी घ्यायची आणि त्याच फवारणीमध्ये रिडोमिल गोल्ड सारखं एखादं चांगलं फंगिसाइड टाकायचं. म्हणजे इन्सेक्टिसाइड आणि फंगिसाइडची फवारणी तुम्ही त्या कंदावर किंवा त्या बेण्यावर काढल्यानंतर घ्या. याने काय होईल, त्या कंदासोबत जर काही कंदमाशीची अंडी किंवा एखादी दुसरी कीड असेल तर ती मरून जाईल, एखादी बुरशी असेल तर ती मरून जाईल. तर हे बेणं नंतर गोळा करायचं आणि सुरक्षित ठिकाणी सावलीत साठवायचं आणि साठवल्यानंतर सुद्धा त्याचं निरीक्षण करत राहायचं आणि हे बेणं तुम्ही पुढच्या वर्षी वापरायचं. जर तुमचं उत्पन्न कमी आलं असेल बंधूंनो, तर तुम्हाला बेणं बदलण्याची गरज आहे. अशा वेळी तुम्ही काय करायचं की तुम्हाला जिथून बेणं घ्यायचं आहे त्या प्लॉटला तुम्ही व्हिजिट करा आणि बेणं काढत असताना परत व्हिजिट करा. तुमच्या डोळ्यासमोर बेणं काढून घ्या, नंतर ते मोजून घ्या, आणल्यानंतर त्यावर ट्रीटमेंट करा आणि ते सुरक्षित ठिकाणी सर्व हे ट्रीटमेंट केलेलं बेणं साठवा. जर तुम्ही असं केलं तर पुढच्या वर्षी तुमच्या हळदीच्या उत्पन्नामध्ये भर पडेल. बंधूंनो, जसं असं म्हणतात की शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी. जर बेणं चांगलं असेल तरच पुढच्या ज्या गोष्टी तुम्ही करता त्याला तुम्हाला यश मिळते. तर अशा प्रकारे आपण बेण्याची काळजी घ्या आणि अधिक उत्पन्न घ्या असं आवाहन करतो. आमची माहिती आवडली तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, आमच्यासोबत जोडलेले राहा. धन्यवाद.